नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता मी आली भावड्याकड. तर तुम्ही सगळे म्हणतात की भावड्याला समजावून सांग, ही डोक्यावर पडल्यावानी करतोय, मेंदू बिघडल्यावानी करतोय, मेंटलवाणी करतोय, ह्याला एखाद्या हॉस्पिटलमध्ये भरती कर. तर दाजी नाही इथं आहे, आई, दाजी, मी, आम्ही उशीर झाले इथं एक तास दीड तास झालं बसलोय बघा. तात्याच्या घरी होत, तुम्हाला तर माहिती आहे, रात्री ही सगळी पिक्चरला गेलती, आम्ही पार्लरला गेलतो. आणि तुम्ही म्हणतात की प्रियंकाला नेलं नाही, तुम्ही जातात फिरायला, प्रियंका काम करायला, तिला विचारा, इथंच बसली या. तिला चल मी म्हणलेलं, ती म्हणली नको, मला केस कापायला आवडत नाही.
अख्खी पुष्पाची स्टोरी तिला माहित आहे तुमच्या आधीच.
पिक्चर बघायला मी पण नव्हती गेली, पिक्चर बघायला नाही मी म्हणत. तिला मी म्हणलं होतं आपण जाऊ बाहेर जायचंय पार्लरला, तर ती नको म्हणली, मला नाही आवडत केस कापायला, सगळी लेकरं पण मागं लागते, नको म्हणली.
मला नाही आवडत केस हा, म्हणून नको
त्याच्यामुळं मी स्वीटी आम्ही पूजा गेलतो, तर तिला मी चल म्हणलेलं, असं नाही की नाही म्हणलं होतं. तर ती विषय राहू द्या बाजूला, आपला विषय काय होता की ह्याला समजून सांगायचं. तर ह्यानी काल काय काय उद्योग केला तुम्ही तर बघितलंच असेल व्हिडिओ. तीच व्हिडिओ बघून आम्ही हसाव का रडाव का ह्याच्यावर रागवाव का काय करावं ते कळत नव्हतं. मग आम्ही आलोय, आल्यापासून ह्याला तासभर झालं आज ह्याच पोझिशन मध्ये या नुसतं गप. मग हे खरं असं करतोय का मुद्दाम?
अयो मामा, मी मोबाईल सोडून देणार होते आता.
मोबाईल सोडून देणार होते.
दाजी, आता ही मला येडच म्हणतात तर मी काय करू?
असं करतोय.
माशाने सुरकी मारली मारली पाण्यात.
अगं मी येडा या येडा डोक्यावर पडलोय, मला अकल नाही.
मग दवाखान्यात
मेंटल हॉस्पिटल मध्ये मला भरती करा.
तसं कोण नाही म्हणत, तू तसं करतोय या.
मग करतोय का करून दाखवलं की आता तुम्हाला येतं का असं? नाही, तुम्हाला येतं का? दाखवा एक उडी घेऊन.
नाही, मला नाही येत.
नाही येत, दाजीला उडी घ्या येत नाही.
अरे पण मी म्हणते, तू बांगड्या कशामुळे घातल्या होत्या हातात, साडी कशामुळे घातली होती?
पांड्याची इच्छा पूर्ण केली.
आणि त्याच्या दुसऱ्या पण इच्छा आहे, ती पण पूर्ण करायची.
करतोय की काय नागडं हिंडायचं करतोय की.
आई शपथ. अरे ती नाही, ती जी तुला टोमणं देईल ती तू ध्यानात धरतोय या.
मग?
हा? आणि बाकीचं?
त्याची इच्छा होती की बांगड्या भर बांगड्या, अरे भरतो की भरल्या, साडी का साडी, मग साडी घातली. त्याला काय? हा?
बस आजारी पाजारी आली काल ऐकून बघितलं का? काय नाही खरं.
मी येडा आहे, डोकं पडलोय ते हाय ते.
होय, येडा म्हणलं मग काय येडण करीत असतात का? सुधरावा, नीट राहावा, तसं नाही येडण करावा.
आपण ती मग ती पण सांगतोय की बावड्या असं करू, तसं करू, हे करू, ते करू.
फुलं बसली इतके दिवस चांगला राहिला ना, आताच बरं लागला येडण करायला.
ती नाही ऐकत. काय झालं?
ए, हे इथनं हे तोवर मार दुखते रातच्या तर.
कशाने?
ते लावलं.
हम्म?
दवाखान्यात जाऊन ये की मग. झोपी दवाखान्यात.
जायचं का दवाखान्यात?
त्या उशीने अवघड आहे. ते पांड्या कारण आहे ह्या मानायला माझ्या.
ऐ, त्याने काय केलं?
त्याने काय केलं?
ते तुझ्या उशाला येऊन झोपला काय?
ते टेन्शन मला देतो म्हणून मला टेन्शन येतंय.
मला टेन्शन येतं काय?
डोक्यात टेन्शन असतं, मानत नसतं.
माझं मानत येत.
होय, उलट आहे काय तुझं?
उलटच आहे.
म्हणून उलट किरण हाणलं होय.
छत्र म्हणून आमचं बरगड दुखतंय.
मी तर उठूनच पळाली बाहेर.
बरं म्हणलं माझ्या माती घेऊन पडला नाही.
काय नाही.
अरे आता काय येडच काय येड कधी दगड तुला दगड हाणीन मी दोघांना. त्याला काय आता येड म्हटल्यावर काय?
माणूस थोडं बोललं की जास्त करतोय.
कोण तुला येडं म्हणत नाही, तू येडं करतोय होय? तुला येडं कोणच म्हणत नाही, तूच करतोय येडं म्हणून.
मग हाय ना येड म्हणलं की येडच आहे त्यात काय आम्ही सोडली की तुला सांगितलं की.
सोडायची नाही, धरायची असते, येडवण करायचं नसतं. म्हणलं मग माणूस काय जास्त करीत असतं म्हणत असतं माणूस आपल्याला नाव ठेवलं, आपण नाही असं केलं पाहिजे.
आपलं तर डोकं चालत होतंय, ह्याच्या पुढं काय बोलावं?
मी नाही लय विचार करत आहे.
चांगलं राहिलं पाहिजे.
माझं कसं आहे माहिती आहे का, माझा जीवन प्रवास वेगळा आहे आता.
का वेगळं आहे? कशामुळं?
2 दिवसांनी मी चाललोय जरा
का?
बाहेर गाव सोडून काय घर सोडून?
लांब चाललोय.
कुठे चालला?
चाललोय, माझं वैयक्तिक काम आहे जरा थोडं, घरची सेटिंग लावायची मला प्रियंकाची पोरांची, त्यामुळे मी थांबलो या.
म्हणजे म्हणजे
मजी मजी करू नको मजी मजी.
कशा सेटिंग लावायची?
लेकरांची, त्या पोरांची, प्रियंकाची.
हा हा.
तिला धाडशी करतोय रोज, तिला वाघाचं चित्र दाखवतोय, चाकू बंदुकी दाखव, मग थोडं धाडस येईल मी गेल्यानंतर.
ही असं करतो बघा. तर जर आपण सिरियस गोष्टी सांगायला गेलो, बोलायला गेलो, ही चेष्टावारीच घेतो आणि चेष्टावारीच बोलतोय. काय करावं?
प्रियंका लागली की मला भांडायला.
का?
मला म्हणते तुमच्या लेकाला नीट सांगा शिकवत नाही. आता म्हणलं तुझ्या हवाले केला तूच बघायचं. जोवर लगीन होत नाही तर आई बापा कशी असतं, आई बापाचं वळण लावायचं. एकदा लगीन झालं बायकोच्या हवाले केला की बायकोने वळण लावायचं. म्हणले मला ऐकत नाही तर. मला ऐकत नाही तर होतं म्हणा कसं करायचं त्याला तसं करू दे म्हणलं.
पहिला असा होतो, आता असा आहे आणि इथून पुढेही असा राहणार आहे.
म्हणजे कोणाचं ऐकणारच नाही. बायकोचं ऐकणार नाही, आईचं ऐकणार नाही, बहिणीचं ऐकणार नाही.
देते का किन्नी देते का तुझी मग?
हा देते धर. धर, घे काढून. धर.
काय त्या किडनीच्याच माग लागलाय काय माहिती.
माणसं मारतो का तुझ्या किन्नीसाठी?
हा?
होय रे, किन्नी किन्नी करतोय.
50 वर्ष जगतं एका किन्नीवर, मग त्यापर्यंत दुसरा एका बकरा गाठून गोड बोलून मी काढीन की त्याची, तोपर्यंत तुमची ठेवली म्हणून काय होतंय?
मग काढून माझे. आता माझं झालं गेलं, माझीच किन्न्या काढून एक, मग तुझं रीन पाणी फिटत जमतंय का?
तसं नाही करायचं आपल्याला. विषय असा आहे मित्रांनो की आपला आपला म्हणून आपल्यानेच गळा कापला, काय म्हणतात ते?
कुणी गळा कापला?
मलाच म्हणते ती, आपला आपला करते ती. माझ्यावर तुम्हाला सांगतो कसा कस दंड लावते ती, सांगते ती एकही रुपया खर्च केला नाही.
पण म्हणलंच नाही तुला कोण.
मान माझा ही त्याचा, जाऊ दे आता काय तुम्हाला सांगतो.
पण तुला कोणच म्हणलं नाही.
आता ते त्याच तू काय घेऊन बसला या?
मला म्हणतात बांगड्या भर, साडी घाल, भीतीच घालतो.
साडी घाल कोण म्हणलंय का? तुझं तूच मनाने साडी घातली या.
अगं आज उद्याच्या व्हिडिओ मध्ये साडीच येणार होती, मी ओळखून घेतलं म्हणून ती डोक्याला टाकून आदल्या दिवशी घे साडी.
काय साडीची येणार होती
तुझ्या मनाने साडी नेसला, कुकू बी लावला कपाळाला, जणू काय मराठी लक्ष्मी आई झाली आहे.
बघ की.
बस बस ल्यावरून पटपट.
आता पुष्पा पिक्चर मध्ये कसं साडी घातली ना शिट्या किती घातल्या आणि मी घातली म्हणून काय झालं?
हा, घातले की. मग काय तर.
हं?
पण अरे ते पिक्चर होता, हे काय पिक्चर आहे जावा?
हे पण एक पिक्चरच आहे घराचा.
हे आपलं हिडो आहे इथं.
अरे आपली रिअल लाईफ आहे ही.
रिअल लाईफ मध्येच ही एक स्टोरी आहे. काय दाजी, दाजी वांड का?
नाही नाही, ते तुमचं तुम्हीच बघा.
हा दाजी एवढं काय? हा दाजी तुम्हाला उलट किरण मारून दाखवतो.
गप बाबा गप आहे, गप गप गप.
काय करायचं बघा, असं असं करायचं, असं उलट केलं डायरेक्ट
राहू दे, मान दुखते आधीच.
ना आधीच मान दुखते, अजून जास्त दुखन नको लय उड्या हाणू.
उलट होत नाही. ते उशीने माझी झालेली.
चोळ चोळ.
चोळ चोळ ग, लय गुणाचा लेक तुझा.
व्हिडिओ बंद कर ग, मी तासभर चोळून घेतो तुझ्याकडनं तेलाची बाटली बाटली.
हाईच गुणाचं. दे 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 आण. म्हणजे बरं वाटेल तुला.
अरे तिने मागाशी ताईचं पाय चोळत बसली होती, तिचं पाय दुखत्यात ते.
हे काय हे चोळ मग
ती कुठं कुठं गेली ती विचार की ट्रिपला.
कुठं कुठं गेलती?
काय तुम्हाला तर माहिती बी नाही मी गेलती काय काय.
असा गुळ म्हणजे मला चोळायला.
ह्याचं कसं आहे मानाचं, ज्या ज्यामुळं दुखते त्यांनी चोळायला ते पांड्याला बोलव.
तू बी चोळून त्याला काय नको वाटतं काय चोळायला?
ते चोळ म्हणून ही
हं? नाही चोळ की तिने.
म्हणून येतो चोळायला थांब.
नर्द धराय फिरायचा. बायकोने एकदा दुखत तुमच्याशिवाय मला करमत नाही म्हणून धरलं होतं नर्द, हातभर जिवाळ निघलं होतं बाहेर माझं.
जीप तर आहे का तुला हातभर? होय रे, एवढी एवढी स्टेजवर नाही.
तेच किती बोलतोय, तेच किती बोलतोय.
दाखवा मामा.
नाही नाही. नाकाला तर पोचते का?
जीभ उलटी करायची
पोचेवर नाकाला जीप, नाकाला जीप पोचेवर ते नाकाबरोबर तर येते का जीप?
हा, येते.
अशी उलटी करायची येते तुला?
हा, येते
कर बरं.
अरे विषय काय चाललाय तो विषय या कुठल्या कुठेच
नाही जीभ उलटी करा
नाही
विषय
येते तुम्हाला, दाखवा बरं
नाही नाही,
निघत त्याचा तर.
जीभ उलटी करा.
मला नाही येत.
का? अशी उलटी करायची.
तसं नाही.
अशी नाही, इथले इथं.
का ग?
दाजीला येते, दाजी बाहेर काढा जीभ, हातात द्या माझ्या.
नाही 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 येत.
नाही म्हणतात, हातात द्या म्हणतो दाजी, अशी ओढतो थोडी.
हे नाही शिरव शिर चालली काय त्याला असं बघायला नाही आहे का नाही?
हा, माझं पण तसंच झालंय.
रात्रीपासून सकाळी उठल्या
मान मोड की त्याची, मान मोड,
माझं पण तसंच झालंय.
उठल्या शिकतो.
मान मोड की.
मग होय त्याला किस्सा लागते मोडायला.
हा हा केस काय, केस वाढव मग.
बघून घ्या आता दाजी, बघून घ्या.
कुठं जायचं आहे काय बघून घ्या?
बघून घ्या.
नाही, कुठं जायचं आहे काय बघून घ्या?
चाललो मी.
तसलं वगैरे काय बोलतोय.
जायचंय अगं, लय काम आहेत मला.
कामाचा घरी.
येत नाही लवकर आता मी. ह्यांचं दाजी तुम्हाला यायला लागतं इकडं परत हे माझा खेळ बघायला. काय ही लेकर बाळ हे काय?
काय काय पण कसं बोलतोय?
अरे जायचंय मला.
कुठं जायचंय?
जाणार आहे मी इथं नाही 2-3 दिवस.
बम लाव का त्याला? बम लावा ते.
5-6 दिवस तर.
झाला इकडे तुझा.
हा थांब, 5-6 दिवस नाही म्हणजे हा 5-6 दिवस एक ठीक आहे, जाणार आहे, बघावं लागतंय, यावं लागतंय, तसलं काय बोलतोय? हा
तिथं घेऊन यायचं मला येडे माघारी जायचंय मला.
कुठं पुरून ठेवलं का ते पुरून आणायचं चाललं खरा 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 खडा खडा त्यातलं उरून आणायचं.
मी बघ काय करतोय.
ठीक आहे भरायचं.
हा काय?
मी बघ काय करतोय आता.
काय काय करतोय?
चाललोय. चाललोय फक्त तुम्ही मी गेल्यावर परत जिंती सोडून इथं येऊन राहायचं.
का?
तेवढं फक्त काम करा.
का किती येऊन करायचं? पैसे आणायला चाललाय व्हय?
मग चाललं इथं कशाला राहायचं? मग अशा सुद्धा चालते तुला.
त्यांनी सुद्धा गैरफायदा घेतला. आता त्यांना वाटलं
त्यांनी सुद्धा त्याला ओळखून सोडलं या.
ह्याच्या जिंदगीत काय आहे म्हणताय?
आपा अहो, सांगा याला काहीतरी.
चांगलं आलं. आपा चांगलं आलं.
हा?
काय म्हणतो हा?
मान दुखते माझी, मान आवड.
नाच की अजून उड्या हाण.
साडी घालून असं असं कर की म्हणाव, चष्मा काढतोय घालतोय.
पांढरं सकाळी
तिकडं धडकला तरी बी कळा ना तुला इतक्या कोणाच्या खातोय.
बघा की.
मग बामची बाटली कुठे ग?
आपण हे घेतली या कुठे आहे?
आपण इथं होती. कपाटात हे काय?
आपण घेऊन हिंडतोय. झालंय किती मिनिटं झालं तर
व्हिडिओ चालू केलाय कारण आम्ही तुम्ही परत माणसान ताई दाजी गेली नाही त्याच्याकडे ह्याला सांगितलं नाही, कारण मी ह्याला घेऊन एक पण व्हिडिओ बनवला नाही. आज 3 दिवस झालं मी इथं, पण ह्याला नुसतं येती बोलती जाती या, एक पण व्हिडिओ बनवला नाही. म्हणून म्हणलं तुम्हाला पण सांगावं. आलो सांगितलं समजवलं. का जायचं कुठल्या दवाखान्यात?
कशाला?
हा तुला तिथं ऍडमिट करायला.
तुम्ही नाही करा, पांड्याने करायचं.
त्याने करायचं का?
ते म्हणतो मेंटल हॉस्पिटल मध्ये करा, त्यांनीच करायचं. तुम्ही नाही करा, तुम्ही ताप घ्यायचा नाही.
बघा सांगितलंय सगळं, आलोय बसलोय बोललोय, उशीर झालं, हितच आहे आम्ही.
नाही जीबी उलटी करून दाखवा.
अरे गप की बाबा, जीभच्याच माग लागला या माणूस, सांगतय काय बोलतय काय ती नाही.
जीवाला काय झालं?
दाजीला
ती करते उलटी म्हणून ती म्हणते उलटी करून दाखवा.
नाही जेवण मला नाही.
सगळी सांगतात, सगळी बोलतात. तात्याला म्हणलं आता तूच त्याच्या समोर येऊन बस, असंच आपण सगळीजण बसून जरा दोन गोष्टी ह्या डोक्यात घालू बोलू म्हणलं. काय माहिती होय.
दाजी मध्ये मला पण येते तो उलटा येत असल्या उद्या पण मी नसतो आणून दाखवून.
हाय का? हाय का बरं?
प्रियंकाला काल म्हणून मला शिकवतं, कुठं शिकवतं?
अहो आपण तुम्ही पण त्याच्या नादी लागायला लागलात का?
विचार म्हणलं, म्हणलो का नाही पोरे तुला काल मला कोलांट्या शिकव कशा हाणायचं?
ते काय ते हानते होय कोलांटे तर तिला.
मग तिने शिकवलं याला.
तिने शिकवलंय. उलट किरण पण शिकवलंय.
का नाही? ती कराटे खेळत होती पहिली.
उलट किरण शिकवलंय तिने मला.
असं.
जाऊ दे, चला असू द्या. अजून बोलतो ह्याला थोडा वेळ आणि निघतो आम्ही घरी, कारण आज पण ताईचं कॉलेज बुडाले, त्याच्यामुळे उद्या तरी तिला
निघत घरी.
राहावाला का?
हिला नको म्हणलं तरी आबू ती बघा ती धपाटीच करायच्या नादी लागली या.
निघत घरी.
नाही मी धपाटीच करणार म्हणते, नको म्हणलं तिला तरी.
आई भाऊजाची इच्छा तर खाकी अशा भाऊजा भेटते नाही आपण, होय का?
त्या वड्या करा उशीर लागल आता म्हणून म्हणलं हे करा.
चाललं तरी काय बी करून घालते त्या.
धपाटे खाते जाईल.
तेवढं आहे.
भाव जायचं गुण सांगते ना, असलं जावा भेटन का होय ग तिकडून धान्य आणते तवा. हा.
अरे देवा आपा,
ती ती विषय नाही.
नाही नाही, तसं नाही मला म्हणायचं, जावायचं गुण गा की जरा थोडं तरी.
चला असू दे आता, ह्यांचं असंच चलत राहणार आहे. एक झालं की एक, एक झालं की एक. जावई पण लय भारी, एक नंबरच भेटल्या तर. आणि नंतरच्या व्हिडिओ सांगते तुम्हाला.
कसं ए पोरे, चहा ठेव पाहुण्याला थोडा.
आता इथंच पाहुण्याला लागतो का तुम्हाला लागतोय?
आपल्याला बी प्यायचं आहे.
झालं.
ना पाहुणे तर.
चुप बर.
अहो कोरा करायला
बरं कोरा कर बाबा.
चला असू द्या.
तुम्हालाच प्यायचं आहे म्हणून तर नाव.
हे मान म्हणू का?